आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला ज्या काय प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास काम करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वाढल्यानंतर हे जे जिरल हे जे पाय वाढल्यानंतर हे जे जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू आणि ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जा। जनता पार्टीचं इंडिचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादू या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं आहे परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही दोन महिन्यामध्ये काही काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकातल्या सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं आहे बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे काय आहे कोण कसं वागलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये मला याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय याचा बोध निश्चितपणानं महाराज गेला आणि त्यांचा मावळा म्हणल्यानंतर मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही इथं विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलशी असते त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत त्या त्यावेळेस राजे त्याची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बार्शीतील जनतेनं मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण जनला आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील हे आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत बरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठंतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहे ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काही जणांच्या पोटामध्ये दुखलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चालेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे मी जळणार जळत जाऊ नका की जे काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजीभाऊ होत मोठाच होतो राजीभाऊ राऊत जे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घरातला मला काय गप्प बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊतांची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या जा पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलाय अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ता आहे शेतकऱ्याचा पोरगाय त्या पद्धतीने फक्त राजेंद्र उद्या स्वतःच्या पालखीच्या हेलिकॉप्टर मधून बारशीत ज्यावेळेस उतरल त्यावेळेस जास्त जा पोटात दुकानाचा एवढीच केल्याशिवाय राजेंदाऊ राऊत राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो यावर्षी ही शहरातून आहे कारण काय नाही कसं आहे की शेवटी मी कधी कधी राजकारण केलेलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीचं राजकारण केलं जातं राज के ती दुरुद्वाच भाग आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहीत आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि पार्श्वभूमी आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटुप्रसंग आले त्या त्यावेळेस मत मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जातो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काय प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शा शहर शांत होण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूनं मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की सौदागर कंपनीने माझ्या विरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गो, गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तर मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक वार्षिक शांतता माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामा नये वायरसच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कोणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचा आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे आहेत की मी पाया पायाकडू पडू मिटवलं आता उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मिटवी करून काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत पडू कर, सल, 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 मी जर प्रंजळ मातानं माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा कोणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये जाऊन तंटे ठेवणी आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय कडक अशी असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला निंबळचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहित असेल डिस्ले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काही अंशी मी भुमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुन्हा ठरतो आता असल्या भांगणीत मी कधी पडणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवती मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझा आहे की कुणाची भांडणं काय करू नये कुणी फोटाफोटी होणे आता ही राजकारणामध्ये जर एकामेगात दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मिटूचा मेट प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटते विरोधकांकडनं काही का नेरेटिव्ह चालवले गे गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम मैदानावर झालेला असं तुम्हाला वाटतो का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कुणाचा बुडवलेला नाही बारशी मध्ये <laughs> कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाणारा सुद्धा फोट नाव आले नाही मी आम्ही कधी भांडणं कुठाने असल्या भानगडीत नसतो उलट वो कोण मारामार्या करायला ही सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कुणाची होती दोन नंबर धंदे कोणाचे आहेत कुणाच्या आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आरेएनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती कोणी लुटली सगळं जग झैर आहे आणि एक एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तरी आम्हाला सांगा येणं एका शेगादा ठेवून टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडील तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणाने करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुन्हा ठरतो या निकालावर सिद्ध होत्यांना काय आव्हान असेल आपलं नाही माझं त्यांना एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा नो ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू दे आता उदाहरणार्थ उदाहरण देऊ तुम्ही की पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा अख्ख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार सरपंच आख्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काही जणांनी त्याचे पाय ओढले चारशे मताने मायनस पिंपरी होऊ शकतं का असं मग असं जर आता काम करण्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय कोण तर कोपऱ्यात जी कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही व त्याला बरोबर घेऊ काम करणं हा गुन्हा ठराव लागला ना दुर्ग आता राज्यात तुमचं सरकार आले जवळजवळ चार हजार तुम्ही कामं तुम्ही आणलेली आहेत मग ती कशी पूर्ण करून नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर ती त्याचा पुढाकार त्यांनी घ्यायचा जिथं जिथं अडचणी येईल त्याला मला येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजेभाऊराव अडचणी आलेली त्यावेळेस मग आम्ही त्या पद्धतीने बघू त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ते ते आताच काय विषय तुम्ही आता शेवटी आता, आता मी एवढे काम हो केले माझ्या मा बाबतीमध्ये मा अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त करतु नसतील ती आठ हजार कुठे आणते म्हणून त्यांना मत दिली तर मी काय करू का हो नगरपालिका असू त्यावेळी माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभे सैल मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलं होतो की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मागास म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेतल्यावर माझं कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाचे मान ठेवावं लागतात असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच या काही गोष्टी अशा करतात जनता विकासाला मट टाकते नाही टाकते आता तुम्ही एवढा विकास केलाय आणि जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडंच मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा कोण तर लाख लाख पाच दहा दहा लाखाचं काम कोणी तर कार्यकर्ता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते वेळी कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारा मारा लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी दुनियाच्या ज्या मारा मार्यात तिथं दिली कामं मरणाची त्या सतत कार्यकर्त्यांनी कामं केली की के दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यात निसता दे मला त्याच्यात निसदे ह्याच्यात निस दे असलं जर तिथं चाललं लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचं कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी घ्याने कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य नेणार ना, ना। शेवटी आता ज्यांनी त्यांनी समजून घेण्याच्या घटना समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कुणी ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे महायुतीचा तर काय मी सगळ्यालाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितला ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सवा नऊ साडे नऊ लाल मी तर असणार आहे माझं काम चालूच राहणार आहे आपण काय परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर येणार का मी फडणवीस साहेबांबरोबर आणि शिंदे बरोबर याच्या बाबतीत चर्चा करेन आता माझा पुढं मूळ कसा राहतय ह्याच्यावरती सगळं अवलंबून भाऊ तुम्हाला एक लाख सोळा नाही आभार मानलं ना आभार मानले जनतेबद्दल कुठं मी म्हटलं हे आमच्या कार्यकर्त्यातलं गोंधळ